जय महाराष्ट्र मित्रांनो, कृषी विभागाच्या वतीने जैविक शेती करणाऱ्या शेतकऱ्यांना गिफ्ट म्हणून 1 लाख रुपये मिळणार आहेत. तर मित्रांनो, शेतकऱ्यांकडून ऑफलाईन अर्ज देखील मागवण्यात आले आहेत. येत्या 31 डिसेंबरपर्यंत संबंधित शेतकरी या योजनेत सहभागी होण्यासाठी अर्ज करू शकतील. तर मित्रांनो, याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. रासायनिक खते, कीटकनाशके, हार्मोन्स यांसारख्या उत्पादनांचा वापर न करता फक्त पीक फेरपालट, पिकांचे अवशेष, इतर जैविक इनपुट्स, खनिज इनपुट्स तसेच जीवाणू खतांचा वापर करून पीक उत्पादन करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहन दिले जाईल. कृषी विभागाच्या वतीने अशा शेतकऱ्यांना सुमारे 1 लाख रुपयांचे बक्षीस दिले जाणार आहे. ब्यावर भागातील मसुदा आणि जवाजा ब्लॉकमध्ये जैविक शेती केली जात आहे. कृषी विभागाने जैविक शेती करणाऱ्या शेतकऱ्यांकडून ऑफलाईन अर्ज देखील मागवले आहेत. येत्या 31 डिसेंबरपर्यंत संबंधित शेतकरी या योजनेत सहभागी होण्यासाठी अर्ज करू शकतील. या योजनेअंतर्गत अशा शेतकऱ्यांना प्राधान्य दिले जाईल जे सलग जैविक शेती व उद्यानिकी पिकांचे उत्पादन करीत आहेत. जिल्ह्याच्या पातळीवर जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करून कृषी अधिकाऱ्यांचा सहभाग घेत अर्जांची सत्यता तपासून पुढे पाठवली जाईल. निवडीसाठी शेतीशी संबंधित छायाचित्रे व पेनड्राईव्ह पाठवणे बंधनकारक असेल. राज्य पुरस्कारासाठी 3 शेतकऱ्यांची निवड देखील केली जाणार आहे. सरकारी किंवा खाजगी प्रमाणीकरण, वर्मी कंपोस्ट युनिट निर्मिती व वापर, जैविक पद्धतीने बियाणांची प्रक्रिया, जैविक खत, वर्मी व जैव कीटक रोग व्यवस्थापन, हिरवळ खत, जैविक उत्पादने व त्यांची निर्यात, जैविक शेती संबंधित साहित्य तयार करणे, जिल्हा व उपजिल्हा पातळीवर पुरस्कार मिळवणे, जैविक पद्धतींची चाचणी, जैविक उपक्रमांचे नवाचार, शेतकरी प्रशिक्षण, कीटकनाशक अवशेष चाचणी, माती चाचणी अहवाल, जैविक उत्पादने साठवणे, जैविक शेती रुची गट, शेती संबंधित साहित्य व पत्रिका, जैविक शेतकरी मेळावे किंवा परिसंवादात सहभाग, कृषी क्षेत्रात राज्य किंवा आंतरराज्य भ्रमण अशा 20 निकषांच्या आधारे शेतकऱ्यांची निवड केली जाणार आहे. कृषी विस्तार ब्यावर संयुक्त संचालक RC Jain यांनी सांगितले आहे की जैविक शेती स्वीकारून उत्पादन करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी ही योजना तयार करण्यात आली आहे. सर्व निकष पूर्ण करणाऱ्या शेतकऱ्यांना 1 लाख रुपयांपर्यंत बक्षीस दिले जाणार आहे.
या भागात सुमारे 20 हेक्टर जमिनीत जैविक शेती केली जात आहे. जवाजा व मसुदा भागात 14 क्लस्टर्स तयार करण्यात आले आहेत. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आपल्या शेतकरी बांधवांना नक्की शेअर करा, जेणेकरून ते देखील या योजनेचा लाभ घेतील. आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.